जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वाघोली यांच्या वतीने बाल बाजार या अभिनव उपक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. विद्यार्थ्यांच्या कलागुणांना व व्यावसायिक कौशल्यांना वाव देणारा हा उपक्रम अतिशय सुंदर आणि प्रेरणादायी ठरला. बाल बाजारात विद्यार्थ्यांनी विविध वस्तूंची मांडणी करून खऱ्या अर्थाने बाजाराचे जिवंत चित्र उभे केले होते. या बाल बाजाराचे उद्घाटन वाघोली गावच्या लोकनियुक्त सरपंच सौ अमिता भोईटे यांच्या शुभ हस्ते संपन्न झाले. कार्यक्रमाला वाघोली गावातील ग्रामस्थांनी मोठ्या संख्येने उपस्थिती लावून विद्यार्थ्यांचा उत्साह वाढविला. संपूर्ण कार्यक्रम अत्यंत उत्साहपूर्ण वातावरणात पार पडला आणि उपस्थित सर्वांनी या उपक्रमाचे मनापासून कौतुक केले.